नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका आठवीच्या वर्गाला अनुदानित म्हणून मंजुरी का देत नाही वी तिवार आपलं ह्या प्रश्न उत्तर आदरणीय अर्थमंत्री मोदांनी देवा अशी विनंती एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगावं असं नसतं एक मिनिट तरी ही पद्धत नाही मी विचारायची उपमुख्यमंत्री मोदय तुमचं झालं बोलून घ्या झालं आठवी नववी दहावीच्या वर्गाला तुम्ही मान्यता द्या अध्यक्ष मोदय उत्तरामध्ये याची जड मंत्री मोदयाने सांगितलं आठवीचा वर्ग मंजूर करण्याचे शासनाचे धोरण नाही तर त्याच उत्तरामध्ये मोफत व शक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम आठ दोन हजार नऊमधील तरतुदीनुसार आठवीचा वर्ग मंजूर करण्यात आले खाली मंत्री मोदयनी सांगितलं अध्यक्ष मोदय की वीज विभाग परवानगी देत नाही त्याला अनुदानासाठी तर मान्य या राज्याचे अर्थमंत्री इडाए ओबीसी विभागाने आठवी नववी दहावी अनुदानित ह्या तत्वावर मंजुरी दिलेली आहे तर आमचं असं मत आहे आद्यक्षदय की अर्थमंत्री महोदयाला विनंती आमची की तुम्ही आठवी नववी आणि दहावीच्या वर्धाला अनुदानित म्हणून किती दिवसात मंजुरी देण्यात येईल हे प्रश्नाचं उत्तर कारण की यांनी अजोदरच मंजुरी दिलेली आहे अध्यक्ष महोदय अर्थमंत्री मोदय अर्थमंत्री महोदय आदरणीय अर्थमंत्री महोदय आर टी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार इत्या आठवीच्या वर्गाला अनुदानित म्हणून मंजुरी का देत नाही वीत आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय अर्थमंत्री देवा अशी विनंती आमची तपासून मी उत्तर देईन मला ह्याच्यातलं काही माहित नाही एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगाव असं नसत एक मिनिट जरी असलं तरी असं झालं ही पद्धत नाही मी प्रश्न विचारायची याच संदर्भामध्ये सॉरी अध्यक्ष अध्यक्ष महोदय आद... नारायण नारायण कुच्याजी ही काय पद्धत नाही एक उपमुख्यमंत्री महोदय थांबा जर तुमचं झालं बोलून घ्या तुमचं झालं वेस पत्र दिले आठवी नववी दहावीच्या वर्गाला तुम्ही मान्यता द्या काही रिस्पॉन्स वित्त विभागात मिळत नाही आमची विनंती आज जोडून कि या विद्यार्थी वीस थो तो तोडाचे थांबदाराचे मुलं यांना आठवी नववीच्या मुलासाठी परवानगी द्यावी हीच आमची विनंती आम्ही वाईट बोलतो नारायण कुचे विषय मांडता हे सगळं स्वागतार्थ आहे परंतु आपण प्रश्न विचारल्यानंतर संबंधित मंत्र्यांना उत्तर देण्यासाठी आपण संधी द्यायची की नाही आपण बघ नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका